नमस्कार, माझे नाव गीता. मी प्रॉपर बीडची आहे, परंतु मी अहमदनगर अ, इथे शिकत होते. त्यानंतर मी पुण्यामध्ये सी आर एमचा कोर्स करण्यासाठी इथे आले होते, पण अ, मधल्या काळामध्ये माझं अ, खूप दुखत होतं आणि मी बीडपर्यंत जाऊही शकत नव्हते. त्यामुळे मी आपल्या पुण्याच्या ससून हॉस्पिटलला ॲडमिट झाले. अ, तिथे मग माझ्यासोबत कोणी पॅरेंट्स नव्हतं, त्यामुळे अ, मला घरी जाण्यासाठी खूप मुश्किल होत होती. तर मला इथल्या बाळरंजन स संस्थेचा मला कॉन्टॅक्ट नंबर भेटला, तर मी इथं दाखल झाले. अ, इथं दाखल झाल्यानंतर मला इथं राहण्यासाठी आसरा मिळाला आणि मी सध्या आता जॉब करत आहे. आणि मला पुढे चालून मी सध्या सेकंड इयरला शिकत आहे, बी ए सेकंड इयर सायकोलॉजीमध्ये. पुढे चालून मला बिकम हे काउन्सिलर व्हायचं आहे. इथे अ, मी सध्या राहत असताना मला म्हणजे एक सेफ्टी मिळत आहे आणि एक आधाराचा हात मिळत आहे. अ, मी सध्या बी ए सेकंड इयरला शिकत आहे, पण अ, माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला ॲज अ काउन्सिलर म्हणून एका चांगल्या संस्थेमध्ये काउन्सिलिंगची संधी मिळावी. मला सहकार्य केल्याबद्दल मी बाळरंजन संस्थेचे तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री सचिन वडगुले सरांचे मी आभार मानते. Thank you. मला.